आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market yard Pune Gultekdi market yard Pune A P M C येथील कांदा बाजारभाव आजचे रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. पुणे ए पी एम सीमध्ये कांदा गाड्यांची एकशे दहा कांदा गाडी आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे फुल साईज दोनशे नव्वद ते तीनशे रुपये असा एकोणतीस ते तीस रुपये पुणे ए पी एम सीमध्ये गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. मोकल साईज दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद रुपये, मीडियम दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, गोलटा गोलटी दोनशे दोनशे साठ रुपये, चिंगळी कांदे शंभर ते दीडशे रुपये, कमी पत्ती हलके कांदे डिस्कलर कांदे दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपये असा बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.